हाय हॅलो नमस्कार. नवीन व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली आहे. आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हटल्यावर घरामध्ये पोळीचा सण होतो. पुरणपोळी म्हटल्यावर डाळ शिजू घालणं, चुलीवर मस्तपैकी पुरणाची डाळ शिजू टाकलेली. पुरण वाटायचं झालं तर गावाकडं मिक्सर सॉरी शहरामध्ये मिक्सरमध्ये किंवा भांड्यामध्ये पुरण पात्रामध्ये पुरण वाटलं जातं, परंतु गावाकडं आणखीनही पाटा आणि वरवटा याच्यावर पुरण वाटलं जातं आणि याची चव फार वेगळीच असते, एकदम चविष्ट पुरण होतं. सगळ्या स्वयंपाकाच्या आवरावर केले आणि बाळ नेमकं आम्हाला जायच्या टायमालाच उठलं. त्याला लवकरच बाळा लवकरच आंघोळ घातली आणि मला असं वाटलं की त्याला आंघोळ घालून झोक्यामध्ये झोपी लावायचं, म्हणजे मी कमीत कमी वडावरून जाऊन येईपर्यंत तो झोप झोपून राहील आणि मी आल्याच्यानंतर तो उठला तरी काही प्रॉब्लेम नाही. परंतु असं न होता मी आवरते की नाही साडी वगैरे घालते तोपर्यंतच तो उठला आणि डोळं झोक्यातून मस्त बघत होता तो, परंतु मी साडी घातली होती.
पाठीमागूनच दिसतात तुम्ही, पाठीमागून. हम्म.
आणि एक गोष्ट म्हणजे त्याची अशी की तो मला साडी घातल्यावर जास्त ओळखतच नाही, कारण पहिल्यापासून मी त्याला फक्त गाऊनवरच त्याने मला पाहिले आणि ड्रेसवर.
तुम्हाला
बस काय की स्टॉप.
नाही नाही चांगला आहे. थांब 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 बंद कर. तिचं कशाला चालू केलं, ती कशाला?
हा का इकडे बघ. हम्म किती अडचणीत आहे पण बघा ना वडाचं झाड. हेच पण अगो ते हे तरी महत्व, हे तरी इथं तरी आलाय आता.
त्यांनी शेणच टाकायला नव्हतं पाहिजे.
अगोदर तर ना
इथं सकाळी कितीतरी महिला मंडळ होतं, तुमचं फोटो.
हे वडाचं झाड आहे, म्हणजे तुम्ही म्हणताल एवढी छोटंसं झाड आणि एवढ्या अडचणीत पण आहे, तर हे तरी जरा चांगल्या ठिकाणी, कारण अगोदरचं जे झाड होतं ते एकदम गावाच्या साईडला होतं आणि आईचं आई ते हे वस्तीवर राहतात.
लय अडचण झालाय पण.
ते जे गावाकडच्या साईडचं वडाचं झाड होतं ते तर विहिरीमध्ये होतं आणि ते विहीर पूर्ण पडायला लागलेली, त्याला पण असंच लांबूनच वेडे मारावं लागायचे.
पाणी होत ना, पाणी होत ना.
आणि हे त्याच आमच्या एका चुलत वहिनींनी आणून इथं फांदी लावली, तिथंच व्यवस्थित ते फांदीचंच थोडं वडाचं झाड झालं, ते बरं झाले, कारण इथल्या वस्तीवरच्या बायकांना महिलांना एवढं लांब जाण्यापेक्षा वस्तीवरच लावली.
निवद मांडायचा, पाणी ओतायचं, हळद कुंकू मारुती साखर मार.
परंतु इथं थोडीशी अडचण आहे, फेरे मारायला जमत नाहीये. मी पण इथंच असाच आता याला वेडा मारणार आहे फांदीलाच.
हम्म.
हे तेच असं काय.
तू आहे का ते?
वर आहे.
वर वर.
ते काय ते लोंबका हो, ती तोडा येत नाही त्याला पाच इडा हा.
तिथंच ठेवलंस व्हय?
सात का पाच आणि खडक येऊन पाच.
बाईने असं गोल कसं काय केलंय मग?
मग ते फिराय येईना ना उखांड्यानी.
बाईने कसं गोल केलंय?
कोणते आडेने जरा गेले वाटलं.
आपण त्या फाटीला करायचं, त्या फाटीला. मी सात केली.
सात. पुढं
गुढीचं नाम ते.
हा, गुढीचं नाम तुमचं सांगते घेते, पण मला ते थांब थांब.
तीळ, सुपारी. आणि निवड म्हणून
कापूस कापूस नाही आणला का?
आपल्या इथे किती फुलं होती. कोण आणि सोन्या, मला काय माहिती सोन्याला किती होती.
दिवशी ना.
उशीर झालाय पण लई.
त्याच्यानंतर चार पाच बायकांची ओटी भरणीचा कार्यक्रम करायचा असतो, म्हणजे ओटी भरायची असते. आणि मी माझ्या चुलतीचीच ओटी भरून घेतली, कारण मला उशीर झाला होता वडाला जायला. आणि बाळ पण मला मला फार उशीर होत होता, कारण बाळ घरी उठलेलं होतं, त्यामुळे मला लवकर घरी जाणं गरजेचं होतं.
कृष्णाला अर्पण, कृष्णाला अर्पण.
तुझी होती बघताना.
ओटी भरतात का आपल्या ह्याच्यात?
ताप आलं माझ्या भरले तिकडं.
नंतर मी घरी आले तर तो माझ्याकडे बघत पण नव्हता, साडी घातलेली होती.